सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. खास गणेशोत्सवानिमित्त रसिक प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहोत मनोरंजनाची पर्वणी. ऊर्जा फिल्म प्रोडक्शन्स निर्मित लाठी the girls power या लघुचित्रपटाचा स्पेशल प्रीमियर शो निपाणी येथील श्री संत बाबा महाराज कॉम्प्लेक्स येथे बुधवार तीन आणि गुरुवार चार सप्टेंबर असे दोन दिवस सायंकाळी साडेसहा आणि रात्री नऊ वाजता होत आहे या चित्रपटाचे प्रदर्शन. निखळ मनोरंजन आणि प्रबोधन करणारा, सहकुटुंब आणि मित्रपरिवारासह आवर्जून पाहावा असा, मुली आणि महिलांनी आत्मरक्षणासाठी सक्षम व्हावे असा संदेश देणारा, शालेय व महाविद्यालयीन मुली, मुले आणि सर्वांना मार्गदर्शन करणारा लाठी the girls power हा चित्रपट आवर्जून पहा असे चित्रपट निर्माते abhijit sokande यांच्याकडून विनम्र आवाहन. लाठी the girls power या चित्रपटाच्या स्पेशल प्रीमियर शोचे आयोजक आहेत Rotary Club of Nipani, Inner Wheel Club of Nipani आणि भव्य दिव्य वास्तू प्रकल्प निर्माते रतुजा डेव्हलपर्स. लाठी the girls power या चित्रपटाच्या स्पेशल प्रीमियर शोचे प्रायोजक आहेत विश्वसनीय सराफ पेढी अरिहंत ज्वेलर्स, साज, निपाणी. फ्रेश अन हॅपी बनवणारा चहा रोटेटी, kolhapur. होजियरी वस्त्रांसाठी एकमेव वज्रकांत बाळाप्पा सदलगे वस्त्रदालन, निपाणी. kolhapur चटणी अन मसाला ब्रँड लोटस मसाले, kolhapur. लखलखत नाविन्य अन झळाळत सौंदर्य महेंद्र ज्वेलर्स, kolhapur. सुवासिक अगरबत्ती अन शुद्ध कापूर यांचे माहेरघर ओके कापूर, kolhapur. कम्प्युटर अन ॲक्सेसरीज यांचे showroom Tirupati computers, Kolhapur. Pure veg भोजनासाठी सुप्रसिद्ध हॉटेल अमर, निपाणी. सुप्रसिद्ध tailoring firm S T Waychal and Sons menswear, Kolhapur. Homeopathic उपचारांसाठी प्रसिद्ध मातोश्री होमिओपॅथिक हॉस्पिटल, kolhapur. निरोगी आरोग्यासाठी प्रयत्नशील अथायू युरो केअर, निपाणी. शेतकऱ्यांसाठी उपयुक्त मशीन्सचे उत्पादक Gurukrupa enterprises, Khadkewada. Strong roofs for strong homes, Urban Roofs, Nipani.